नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त मजेतच असाल. मी रुपाली chatpatit swadisht recipesमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला एक सिक्रेट मसाला वापरून बटाट्याची रस्सा भाजी कशी तयार करायची ते दाखवणार आहे. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी गॅस चालू करून कढईमध्ये तेल घेतले आहे. तेल छान गरम झाले की त्यामध्ये मोहरी आणि जिरे घालून घेऊया. मोहरी आणि जिरे छान तडतडले की यामध्ये आपल्याला हिरवे वाटण घालून घ्यायचे आहे. त्यामध्ये लसूण, ओला नारळ, कोथिंबीर आणि अद्रक याचे वाटण तयार करून घेतले आहे, ते तेलामध्ये घालूया आणि छान परतून घेऊया. इथे मी एक टोमॅटोही घेतले आहे कट करून, ते घालूया आणि टोमॅटो छान गाळ होईपर्यंत शिजवून घेऊया. टोमॅटो गाळ होऊ लागले आहे. आता आपण यामध्ये मसाले पावडर घालून घेऊया. एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा घरगुती काळा मसाला, थोडासा गरम मसाला घेतला आहे आणि अर्धा चमचा हळदी पावडर. हे मसाले छान मिक्स करून घेऊया आणि दोन मिनटं असेच तेलामध्ये फ्राय करून घेऊया. आता यामध्ये मी थोडेसे पाणी घालून घेत आहे. अगदी थोडे घालायचे आहे, म्हणजे मसाले आहेत ना ते कढईला चिटकणार नाही. आणि यावरती झाकण ठेवून दोन मिनटं हा मसाला तेल सुटेपर्यंत छान शिजवून घेऊया. दोन मिनटं झालेले आहेत. आता आपण झाकण उघडूया. पहा, मस्त तेल सुटले आहे आणि आपले टमाटेही एकदम गाळ झाले आहे. आता यामध्ये स्वच्छ धुवून साल काढून बटाटे घेतले आहे आणि थोडासा मटारही घेतला आहे, तो घालून घेऊया आणि मसाल्यामध्ये छान कोट करून घेऊया. अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी chatpatit swadisht recipes या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही क्लिक करा, म्हणजे त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. तर बटाटे छान मसाल्यामध्ये कोट झाले आहे. असेच यावरती झाकण ठेवूया आणि दोन मिनटं हे बटाटे छान वाफवून घेऊया, म्हणजे मसाल्याचा फ्लेवर आहे ना ते बटाट्यामध्ये छान उतरेल. तर दोन मिनटं झालेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता मस्त कोटिंग आले आहे बटाट्याला मसाल्याचे. आता यामध्ये पाहिजे तेवढे पाणी घालून घेऊ शकता. इथे मी दोन ग्लास पाणी घालून घेतले आहे. छान मिक्स करूया. आता यामध्ये चवीपुरते मीठ घालून घेऊया.
मीठ घातल्यानंतर ही मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला एक उकळ येऊ देऊया. पहा, इथे आपल्या भाजीला उकळ आला आहे. आता आपण यामध्ये एक सिक्रेट मसाला घालून घेत आहे, ते म्हणजे मॅगी मसाला. यामध्ये सर्व खडे मसाल्याचा फ्लेवर असतो आणि हा मॅगी मसाला घातल्यामुळे एकदम टेस्टी अशी ही भाजी तयार होते. मसाला घातल्यानंतर ही एकदा मिक्स करूया आपण ही. आता यावरती झाकण ठेवून घेऊया आणि बटाटे आणि मटार छान शिजवून घेऊया. यामध्ये मी शेंगदाण्याच्या कुटाचा वापर करणार नाही, तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. हे पहा, पाच ते सहा मिनिटं झालेले आहेत, आपले बटाटे छान शिजले आहे. वरून भरपूर अशी कोथिंबीर घालून घेऊया आणि गॅस बंद करून घेऊया. तयार आहे एकदम चमचमीत आणि झणझणीत अशी बटाट्याची रस्सा भाजी. तुम्हाला जर ही भाजी आवडल्यास नक्की ट्राय करा आणि कशी झाली ती कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. सो रेसिपी आवडल्यास chatpatit swadisht recipes या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.